आज एका भावाला न्याय मिळावा म्हणून दुसरा भाऊ जीवावर उदार झालाय. सरपंच संतोष देशमुखांचे भाऊ धनंजय देशमुख यांनी गावात पाण्याच्या टाकीवर चढून आंदोलन केलं. सकाळी 9च्या सुमारास धनंजय देशमुख गायब झाल्यानंतर त्यांचा शोध सुरू झाला. काही वेळाने ते गावातील पाण्याच्या उंच टाकीवर असल्याचं कळलं. यानंतर गावकरी आणि पोलीस पाण्याच्या टाकीजवळ जमले. त्यांना खाली उतरवण्यासाठी पोलिसांनीही टाकीवर चढण्याचा प्रयत्न केला. मात्र टाकीवर जाणारी शिडी देशमुखांच्या सहकाऱ्यांनी काढून टाकली होती. धनंजय देशमुख टाकीवर आंदोलन करत असतानाच संपूर्ण गावही आंदोलनात सहभागी झालं. बीडचे पोलीस अधीक्षक नवनीत कॉवत देखील घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी धनंजय देशमुखांची समजूत काढण्याचा प्रयत्न केला. मात्र संतोष देशमुखांच्या हत्या प्रकरणाचा तपास योग्य दिशेनं होत नसल्याचा आरोप देशमुख कुटुंबियांनी केलाय. संतोष देशमुख हत्या प्रकरणात सुरुवातीपासून वाल्मिक कराडला वाचवण्याचा प्रयत्न होतोय. हत्या प्रकरणात 8 जणांवर 302 अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला. मात्र वाल्मिक कराड फक्त खंडणीच्या गुन्ह्यात आरोपी आहे.